SANGLI जिल्ह्यातील पहिली ओबीसी जणमोर्चा आयोजित संविधान न्याय हक्क सभा पार पडली. ओबीसीची गाव आणि गाव आहेत, ओबीसी मोठ्या प्रमाणात आहेत, पण आपण जाती जातीमध्ये भांडत असतो. आपण एकत्र झालं पाहिजे. तसेच संस्थान चालवणारी माणसं आता आरक्षण मागत आहेत. इंग्रजांच्या काळात ते होते म्हणून आमची जहागिरी आणि संस्थानं टिकली पाहिजे असे म्हणणारे आता आरक्षण का हवे आहे, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी केला आहे. ते SANGLIच्या पलूसमध्ये ओबीसी जणमोर्चा तर्फे आयोजित संविधान न्याय हक्क सभेत बोलत होते. या सभेत मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव उपस्थित होते. संग्राम माने यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. जिल्ह्यातील पहिली सभा ही पलूसमध्ये पार पडली.
कारण इथं काहीतरी वेगळं सांगितलं जातंय. आरक्षण म्हणजे गरिबी, आता सांगितलं गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, आरक्षण म्हणजे लाभाची योजना नाही, आरक्षण म्हणजे अरे बेरोजगारी आलेली असू शकते ना. मी मनोज जरांगे पाटलांना एक प्रश्न विचारतो, बाबा आम्ही जर 18 पगड जातीविषयी एवढी संवेदनशीलता, एवढी भावनिकता आम्ही व्यक्त करत असू तर मराठा समाजातले सुद्धा गोरगरीब माणसं आहेत ना, मान्य आहे ना आम्हाला, बेरोजगार आहेत ना, मान्य आहे ना आम्हाला. अरे पण बेरोजगारी हटवण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी ओबीसीचं आरक्षण कसं काय जबाबदार असू शकतं? अरे ओबीसीचं आरक्षण कुठं पंचायत राजमध्ये आता कुठेतरी झेडपी मेंबर, पंचायती मेंबर, एखादा सभापती, याच्याही पलीकडे जाऊन ओबीसी मधला एखादा शिक्षक, एखादा प्राध्यापक, प्राध्यापक तर आता गेली 10-15 वर्ष नोकरी भरतीच होत नाही. ससाणे साहेब तुम्हाला चांगलं माहितीये, मगाशी कुणीतरी सांगितलं काय ओपन is all आणि बाय बर्थ, काय ओपन is by birth आणि ओपन is all. अरे कवा हा ओपन is open आणि ओपन is by birth आणि ओपन is all. अरे हे कळायला अहो खरमाटे साहेब, हे कधी कळणार आपल्या लोकांना? अरे आपलीच माणसं म्हणजे अरे देऊन टाका की त्यांना बी. हे जरांगे पाटील आणि त्यांचे सल्लागार या महाराष्ट्रातल्या डीसीसी बँकावर कधीही बोलत नाही. हीच माणसं या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या प्रतिनिधित्वावर, अरे यांची संख्या किती आणि विधानसभेतलं प्रतिनिधित्व किती? 4 पट 5 पट असावं. लोकसभेतलं प्रतिनिधित्व किती? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती झाले? अरे जो रुलर असतो, हे बघा, एखाद्या कम्युनिटीला मागास ठरवायचं असेल तर त्याची हिस्ट्री तपासली जाते, त्याचं लिटरेचर तपासलं जातं, त्याचं एका सरासरी रेषे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.